राम राम मंडळी. भारतामध्ये Grappling हा खेळ मूळतः कुस्तीच्या परंपरेतून विकसित झालेला असून आंतरराष्ट्रीय स्तरावर युनायटेड वर्ल्ड रेसलिंग म्हणजेच UWW ही या खेळाची अधिकृत संस्था आहे. भारतात ग्रॅपलिंगच्या विकास, प्रशिक्षण, स्पर्धा आणि आंतरराष्ट्रीय प्रतिनिधित्वाची अधिकृत जबाबदारी UWW ने 2015 पासून Grappling Federation of India म्हणजेच GFI या संस्थेला दिली आहे. 2007 पासून भारतीय ग्रॅपलिंग असोसिएशन या नावाने सुरू झालेला हा प्रवास GFI मार्फत व्यवस्थित संरचना, राज्य संघटना आणि राष्ट्रीय शिस्तीत वाढत गेला. मात्र 2021च्या सुमारास या खेळात मोठा वाद निर्माण झाला. विविध ठिकाणी असा दावा करण्यात आला की रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडिया म्हणजेच भारतीय कुस्ती महासंघ म्हणजेच WFI अंतर्गत काही घटकांनी समांतर ग्रॅपलिंग कमिटी तयार करून भारतातील ग्रॅपलिंगवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला. अनेकांनी असा आरोप केला की सत्तेच्या ताकदीचा वापर करून ग्रॅपलिंगचा अधिकार आपल्या नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न झाला. परंतु हे संपूर्ण प्रयत्न UWW कडून लगेचच नाकारले गेले. विविध कागदपत्रे आणि निवेदने यावरून स्पष्ट झालं की UWW ने या प्रकाराला थेट उत्तर देत भारतातील ग्रॅपलिंगचा अधिकृत आणि कायदेशीर हक्क फक्त ग्रॅपलिंग फेडरेशन ऑफ इंडियाकडे असल्याचे ठामपणे घोषित केले. या निर्णयामुळे UWW ने समांतर संस्थेच्या दाव्याला जोरदार प्रत्युत्तर देत हस्तक्षेपाला जागेवर बसवले, असा अनेकांचा दावा आहे. 29 एप्रिल 2021 रोजी UWW ने दिलेल्या अधिकृत पत्रात त्यांनी स्पष्ट केलं की GFI ही भारतातील एकमेव मान्यताप्राप्त राष्ट्रीय ग्रॅपलिंग संघटना आहे. नियमानुसार एखाद्या देशात ग्रॅपलिंगसाठी फक्त एकच संस्था अधिकृत मानली जाते आणि भारतासाठी ती GFI ही आहे. त्यामुळे इतर कुठल्याही संस्थेला राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर ग्रॅपलिंग चालवण्याचा अधिकार नाही. यामुळे खेळाडू आणि पालकांमध्ये निर्माण झालेला गोंधळ दूर झाला आणि अधिकृत मार्ग स्पष्ट झाला. GFI अंतर्गत राज्य संघटना, प्रशिक्षक, पंच, राष्ट्रीय स्पर्धा आणि आंतरराष्ट्रीय निवडी या सर्व UWW च्या नियमानुसारच होत असल्याने त्यांची मान्यता जगभरात स्वीकारली जाते. ADCC सारख्या ओपन स्पर्धा स्वतंत्र असतात, पण त्यांचा GFI किंवा UWWच्या राष्ट्रीय मान्यतेशी संबंध नसतो. त्यामुळे जो खेळाडू आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे अधिकृत प्रतिनिधित्व करू इच्छितो, त्यासाठी GFI हा एकमेव वैध मार्ग आहे. आज GFIचे सर्व दस्तावेज, UWW ची पुष्टी आणि सर्व कागदपत्रे सार्वजनिकरित्या उपलब्ध आहेत. खेळाडूंनी किंवा पालकांनी कोणतीही संस्था, स्पर्धा किंवा प्रमाणपत्र स्वीकारण्यापूर्वी ती UWW GFI मान्यता असलेली आहे का, हे तपासणे अत्यंत महत्वाचे आहे. चुकीच्या माहितीमुळे खेळाडूंच्या करिअरमध्ये अडथळे निर्माण होऊ नयेत म्हणून जागरूक राहणे हे गरजेचे आहे, कारण भारतातील ग्रॅपलिंगचा अधिकार, वैध आणि सुरक्षित मार्ग UWW कडून मान्यता प्राप्त असलेल्या Grappling Federation of India मार्फतच असल्याचे आंतरराष्ट्रीय संस्थेने स्पष्ट केले आहे. धन्यवाद.